जी स्त्री परपुरुषाशी रत होते, आपला पातिव्रता धर्म सोडून, त्या स्त्रीला मेल्यानंतर यमधर्म काय दंड देतात? लाल बुंद झालेली सळई, लाल बुंद, अग्नीमध्ये तापवलेला त्या विस्तवामध्ये लाल बुंद केलेली लोह्याची, म्हणजे त्या लोखंडाची सळई तिच्या गुप्त अंगामध्ये टाकतात. स्पष्ट उल्लेख माझ्या शिवमहापुराणामध्ये. मेरे नाथ, जो जो पुरुष आपल्या पातिव्रता नारीला सोडून परस्त्रीकडे वाईट नजरेनं पाहतो, रत होतो ना, त्याचीही हीच अवस्था आहे. अरे त्याला जळक्या खांबाला बांधलं जातं. जी स्त्री पातिव्रता धर्म सोडून परपुरुषाची रत होते, अर्थात व्यभिचार करते, मनुष्याच्या पुतळ्याला तिला आलिंगन द्यावं लागतं. आणि जो पुरुष हे कृत्य करतो त्यालाही हीच शिक्षा मिळते. यमधर्म मारिती तोडिती झोडिती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल. यमयातना फार कठीण आहेत मायबाप. पण काही लोक म्हणतात, मी अर्धा एक मिनिट घेतो यासाठी. काही लोक म्हणतात काय रे, कथा संपल्यानंतर चर्चा होते, किंवा कोणी ऐकत असेल बाहेर किंवा यूट्यूबला काही व्हिडिओ ऐकतात आणि काही लोक कमेंट करतात, तुमचा महाराज लोकांचा सांगण्याचा धंदा आहे, नाही का? आर तुमचा सांगण्याचा धंदा आहे. कोणी बघितलं मेल्यानंतर काय होतं? बरं, कोणी सांगायला आलं आतापर्यंत? कोणी सांगायला आलं पारडगावचं मेल्यानंतर वरती गेल्यानंतर काय होतं सांगायला आलं? कोणी निरोप पाठवलाय? नाही ना? मग विश्वास कसा करायचा? काही काही म्हणतात बापाचं श्राद्ध करणं महत्वाचं आहे का पितर का जीव घालायचे? काय गरज आहे बापाचं श्राद्ध करायची? अरे मेल्यानंतर कुठे त्याला मिळत असतं का? त्याला मिळतं का नाही? कोणाच्या पप्पाने फोन केला का, हॅलो बाळा मला जेवण छान मिळालं, मस्त बुंदी केली होती तू? असं आतापर्यंत ऐकायला मिळालं का? एखाद्या पप्पाने फोन केला का, हॅलो बाळा फार गोड माझ्या वर्ष श्राद्धाला तू कार्यक्रम केला रे, फार मजा आली, फार मी पोटभर जेवलो, बुंदी फार गोड होती, बुंदी खारी बुंदी तर मी दाबून खाल्ली. आला फोन एखादा? नाही ना? मग विश्वास कसा करायचा? कसा विश्वास करायचा? दुर्दैव आमचा आहे, आम्हालाच देव मान्य नाही, आम्हालाच काही लोकांना देवच मान्य नाही आहे का नाही माहीत नाही, माहितीच नाही. मग प्रश्न आहे ना, अरे आमच्या पप्पांनी आम्हाला फोन केला नाही, इथे वर्ष श्राद्ध घातलं, 13वा घातला, 10वा घातला, ते आमच्या पप्पाला कसं मिळत असेल? साधं उदाहरण देतो ऐका, सर्वांनी मोबाईल काढा.
सर्वांकडे मोबाईल असतील, मोबाईल घ्या. आहेत मोबाईल? मोबाईल घ्या, लॉक खोला, फोनपेमध्ये जा, फोनपेमध्ये जावा पटकन. फोनपे कोणीच गेलं नाही अजून, पटकन मोबाईल काढा, फोनपेमध्ये जा. आहे काय का? फोनपेमध्ये जावा पटकन, एक नंबर डायल करा, 95, मी वेडा आहे, नंबर डायल करा 95 केलाय, 11696060 केला डायल फोनपेमध्ये जाऊन. मराठीत सांगतो, 95 11 69 60 परत 60 म्हणजे 60 60 केला डायल. त्या नंबरवरती क्लिक करा, तिथे अमाऊंट टाकण्यासाठी एक ऑप्शन येईल, तिथे 11,000 रुपये अमाऊंट टाका. टाकलं, करा सेंड. केलं, एकही मेसेज नाही आला. नाही का नाही, का नाही केलं तुम्ही? तुम्हाला माहिती, जर फोनपेमध्ये गेलो, या नंबरला डायल केलं तर 11,000 रुपये महाराजाच्या अकाउंटला आपोआप जाऊन पोहोचतील. बरोबर? कसे पोहोचतील? त्याला काही तार आहे, वायर आहे, केबल आहे, काय आहे? हां, मोबाईल माझ्या हातामध्ये आहे, तुमचा मोबाईल तुमच्या हातामध्ये आहे. फक्त तुम्ही त्या मोबाईलमध्ये काहीतरी टाकताय, माझा एक नंबर टाकताय, डायल करताय आणि ते डायरेक्ट माझ्या अकाउंटला पैसे येतात. कसे येतात? अरे ही जशी विज्ञानाची प्रगती आहे, जसं विज्ञान आहे तसं इथे पितर जीव घातला, इथे दाभ्याला पितर जीव घातला ना, तसं ते माझ्या देवाची ही ही विज्ञान आहे, तसं ते त्या पितराला मिळत असतं. जसं तुम्ही इथे पितराला जीव घालता तसं ते आमच्या पितराला मिळत असतं आणि ते तृप्तीचा ढेकर देत असतं. आणि जर आम्ही वर्षश्राद्ध करत नसाल, दहावा घालत नसाल, तेरावा घालत नसाल, तर ते पितर उपवासी राहतं. त्याला तिथे जायला एक वर्ष लागतं ना, ते उपवासी पोटाने जातं आणि ते तडफडतं आणि ते म्हणतं, अरे देवा, असा दुराचारी पुत्र माझ्या वंशामध्ये जन्माला आला, ज्याच्यासाठी मी एवढी प्रॉपर्टी कमवली रे, त्यांनी माझ्यासाठी दोन पितर सुद्धा जीव घातले नाही, मला उपवासी राहावं लागतं. अरे तो तडफडतो आणि तडफडणारा तळमळणारा आम्हाला श्राप देतो. मग ब्राह्मण मंडळी काका सांगतात, अरे तुमच्या घरामध्ये शांतता का नाही, समाधान का नाही? कारण तुमच्या घरावरती पितृ दोष आहे म्हणतात ना. हा, तुमच्या घरी पितृदोष आहे, पितरांचा दोष लागला, आधी पितरांना शांत करा आणि मग आम्हाला पितृदोष घालवावा लागतो, काकांकडनं पूजा करावी लागते. बरोबर?
कारण आहाकटा त्यांचे करीती पितर वंश दुराचारी पुत्र झाला. हे जसं आमचं विज्ञान आहे ना, फोनपे, अरे याला ना केबल ना काही, जसं आम्ही मोबाईल दाबल्यानंतर जसं आम्ही व्हॉट्सॲपला बोलू शकतो, डायरेक्ट बोलू शकतो ना, हे जसं विज्ञान आहे तसं हे माझ्या देवाचं विज्ञान आहे. अरे हे जसं तुमचं वायफाय आहे, वायफाय इंटरनेटचं जसं हे वायफाय आहे ना, तसं हे माझ्या देवाचं वायफाय आहे रे, देवाचं वायफाय. तुम्ही माना अथवा नका मानू. तसं लोक म्हणतात मेल्यानंतर कोणी बघितलं, आमच्या पप्पाचा फोन नाही आला, काही निरोप नाही आला, कोणी बघितलं. अजून एक उदाहरण सांगतो कळण्यासाठी. स्वप्न पडतात का आपल्याला? स्वप्न स्वप्न पडतात ना, स्वप्न पडतात दादा. काही काही लोक स्वप्नामध्ये आरडाओरडा करतात, बरोबर? जाऊ द्या, सोपं उदाहरण सांगतो. स्वप्नामध्ये एखाद्याला तहान लागली, बऱ्याचशा लोकांना होत असं, लागते तहान, ऐकताय ना? अच्छा, थकलात का? थकले का? थकले काय नाही? अच्छा, जे जे थकले त्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आज सावध झाले, सावध, वा, आज सावध आहे, वा. असं असं सावध राहिलं जरा बरं वाटतं. हा, म्हणजे याचा अर्थ ऐकताय. काय भागाभागात फरक असतो, भाषेचा फरक असतो. तुमची जिल्हा जालना आहे ना? जिल्हा जालना आहे. जालना जिल्ह्याची भाषा वेगळी आहे, परभणी जिल्ह्याची भाषा वेगळी आहे, हिंगोलीची भाषा वेगळी आहे, नांदेडची वेगळी आहे, है ना? मी नांदेडला नवीन नवीन गेलो होतो, वृंदावनवरून आलो आणि नांदेडला कार्यक्रमाला गेलो एका ठिकाणी, तेव्हा केश जास्त लांब होते. बाबा वारले एक वर्ष होते आता, त्यामुळे केश कमी केलेले, लांब, फार लांब केस होते आणि नवीनच होतो. वृंदावनवरून आलो, नांदेडला गेलो कार्यक्रमाला. गेल्याबरोबर उतरल्याबरोबर ते तिथले जे बिचारे होते ना घरमालक, ते म्हणले, अरे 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 महाराज, कधी आल्या, कधी आल्या, कधी आल्या या. म्हणलं आल्या? मला असं वाटलं एखादी महाराजीन आली असेल. आहेत ना बिचाऱ्या महिला कीर्तनकार भरपूर आहेत, हां, कथाकार आहेत. मी मागे बघितलं, मागे बरं, त्यावेळेस माझा वेश काय, लुंगी वरती लुंगी, खाली लुंगी, लुंगीवर जास्त राहायचो. हे जसे लुंगीवर आज आले तसे लुंगी, शर्टही नाही, लुंगीच होती. मी मागे बघितलं, मागे, त्यावेळेस ते म्हणले, नाही नाही महाराज, तुम्हीच तुम्हीच तुम्हीच, कधी आल्या, कधी आल्या. मग मला शंका निर्माण झाली, कदाचित मी लुंगीच्या जाग्यावर साडीच नेसून आलो. <laughs> मला वाटलं मी लुंगी घालण्याच्या ऐवजी साडीच गुंडाळून आलो की काय. मी खाली बघितलं पण होती लुंगी धोत्रासारखी. अरे तर धोती आहे, लुंगी आहे. ते म्हणले, नाही महाराज, खाली काय पाहता, तुम्हीच म्हणतोय कधी आल्या. मग मला कळालं हे महाराजालाच आल्या म्हणतात. म्हणलं मी आत्ताच आल्या.
मग त्यांनी घरामध्ये बसवलं. परत म्हणले, महाराज जेवल्या का जेवल्या? म्हणलं मी एकटाच आहे, हा असा का म्हणतोयस? नंतर मला कळालं ही नांदेडची भाषा आहे. कधी आल्या कधी गेल्या, जेवल्या का खाल्ल्या का मेल्या का, ही लातूरची, हे नांदेडची. आणि लातूरमध्ये थोडं पुढे गेलं की कधी आलाव कधी गेलाव, प्रत्येक गोष्टीला आलाव गेलाव, मेलाव खाल्लाव, हां जेवलाव का काय कराव लाव लाव असं काहीतरी म्हणतात, है ना. भाषा असते, भाषेभाषेचा फरक. ते खानदेशामध्ये गेलो, खानदेशामध्ये जेवायला बसलो आणि ते हळूच एक मावशी म्हणले, महाराजी छान एक चटका देऊ का, छान चटका. म्हणलं चटका, छान छान चटका असतो काय? चटका नको बा म्हणलं, चटका नको, चटका अजिबात नको. हे तबलजीला माहिती आहे, हे जातं तिकडे कथेला, यांना माहिती होतं. ते म्हणलं मावशी मला आण चटका, मला दे चटका. म्हणलं वेडा झाला, चटका कुठे खातोस, कुठे चटका घेत असतात का? ते म्हणलं महाराज शांत बसा. त्यांनी माझी मजाच घेतली. हं, त्याला आला चटका. चटका म्हणजे काय? भाजलेल्या हिरव्या मिरच्याचा ठेचा, त्याच्यावरती तेलाची धार, असा गोड चटका, ठेसा ठेसा ठेचा. ते आला, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी होत्या, त्याने मस्त माझ्याकडे बघितलं आणि म्हणला महाराज घ्यायचा का चटका? आता म्हणलं कसा मागू चटका, नाही का? म्हणजे ठेच्याला चटका म्हणतात. भागाभागात फरक असतो ना, त्यामुळे भाषेचा फरक असतो. माझी भाषा तुम्हाला कळत असेल असं गृहीत धरतो, कळते ना? हां, मग मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे.